Welcome to Neeti Katha Kids.
मीराला नेहमी घाई असायची. जुन्या गोष्टी पाहिल्या की ती लगेच कंटाळायची. अचानक पाऊस सुरू झाला, पण त्याचा वास वेगळाच होता. तो सुगंध आठवणींनी भरलेला होता. मीराला काय करावे हे कळेनासे झाली.
मीराने वास घेण्याचा प्रयत्न केला, पण तिला घाई होती. एका क्षणात अनेक वास आले आणि तिला काहीच आठवले नाही. फक्त गोंधळ झाला.
तिने डोळे मिटून पुन्हा प्रयत्न केला, पण तिची अधीरता तिला शांत बसू देईना. प्रत्येक वासाने तिला एकटी आणि हरवल्यासारखे वाटले.
निराश होऊन ती रडायला लागली. तिला वाटले की ती ही जादू कधीच समजू शकणार नाही आणि तिला खूप वाईट वाटले.
अचानक तिला आजीचे शब्द आठवले, धीर धरलास तरच गोष्टींचा अर्थ कळतो. तिने खोल श्वास घेतला आणि शांतपणे वास घेतला.
मीराने हळुवारपणे प्रत्येक वासाकडे लक्ष दिले. तिला तिच्या बालपणीचे खेळ, आजीची कुशी आणि बाबांचे गाणे आठवले. आता मीराला समजले की आठवणी म्हणजे प्रेम. प्रत्येक वासात प्रेम जिवंत होते. ती नेहमी त्या आठवणींची कदर करू लागली.
Like, share and subscribe for more stories.